कोपरगाव तालुक्यातील टाकळी शिवारात बिबट्याच्या हल्ल्यात एका 4 वर्षीय बालिकेचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना 5 नोव्हेंबर रोजी संध्याकाळी घडली. संतप्त ग्रामस्थांनी टाकळी फाट्यावर रस्ता रोको करत प्रशासनाच्या विरोधात रोष व्यक्त केला. यावेळी टाकळी फाट्यावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. या ठिकाणी पोलीस प्रशासनाचा मोठा फौज फाटा या ठिकाणी आला होता. सदर मयत झालेली मुलीचे नाव नंदिनी प्रेमदास चव्हाण, वय वर्ष 4, राहणार तळेगाव नांदगाव असे आहे. हे कुटुंब ऊस तोडणी करण्यासाठी आले असल्याचे समजते. कोपरगाव तालुक्यातील बिबट्याची दहशत मोठ्या प्रमाणात वाढतच चालली आहे. आठवड्याभरात बिबट्याने लहान मुलांसह नागरिकांवर हल्ला केल्याच्या घटना ताज्या असताना आज या ऊस तोड कामगारांच्या चिमुकलीला बिबट्याने उचलून नेत तिला ठार केले. आता तरी प्रशासन जागे होणार का, या बिबट्याचा बंदोबस्त करणार का, हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
कोपरगाव तालुक्यातील येसगाव येथे बिबट्याच्या हल्ल्यामध्ये 3 ते 4 वर्षाच्या मुलीचा आज निष्पाप बळी या ठिकाणी गेला आहे.
मुद्दा लक्षात घ्या.
याच बिबट्याने आतापर्यंत 2 महिला या महिलांनी या बिबट्याने 2 महिला यांनीच हल्ला केला व त्या नरभक्षक बिबट्या हा झाला. हा नरभक्षक बिबट्यासाठी बिबट्याला ठार करण्यासाठी लवकरात लवकर वरिष्ठांकडे परवानगी मागण्यात येईल व त्याबाबत आवश्यक उपाययोजना करण्यासाठी लवकर लवकर
यांना बोलू द्या.
अहिल्यानगर इथून पथक वन विभागाचे पथक या ठिकाणी बोललेलं आहे. त्याचा 1 ते 1.5 तासामध्ये ते पथक पोहोच होईल. आवश्यक उपाययोजना वन विभागामार्फत केला जाईल. वन विभागामार्फत केला जाईल.